श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. बोधकथा देवावर विश्वास. कथा. एका व्यावसायिकाची खूप चांगली परिस्थिती होती. त्याचा व्यवसाय चालू होता. भरपूर पैसा होता, व्यत्ययही आला होता. एक दिवस मला झोप येत नव्हती, मनात शांतता नव्हती, खूप अस्वस्थता होती. जेव्हा पत्नी सरस्वतीने सर्व काही पाहिले तेव्हा तिने विचारले, काय प्रकरण आहे? त्यामुळे खूप विचारूनही त्याने काहीच सांगितले नाही. दुसऱ्या दिवशीही त्याची तीच अवस्था झाली होती. मग बायकोने आग्रह धरला आणि म्हणाली, तुला सांगावे लागेल. तेव्हा व्यापारी म्हणाला, हे विचारू नका, जर तुम्ही ऐकाल तर तुमचीही माझ्यासारखीच अवस्था होईल. पण बायकोच्या खास विनंतीवरून तो म्हणाला की एक दिवस मी विचार करेन की सगळी कामं थांबली तर तुझी काय अवस्था होईल. मग मी सगळं मोजून पाहिलं की आज धंदा बंद झाला तर 9 पिढ्या पुरेल एवढा पैसा असेल, पण त्यानंतर काहीच नाही. मग मुलं काय खाणार, मग काम कसं होणार? या विचाराने मी व्यथित झालो. हे मी काळजीत आहे होत आहे. बायको शहाणी झाली आणि म्हणाली, ठीक आहे, आता काळजी करू नका. उद्या आपण एका साधूकडे जाऊन त्याला आपल्या समस्येचे समाधान विचारू. आज झोप. बायकोने त्याला कसेतरी झोपवले. दुसऱ्या दिवशी ते गाडीत बसू लागले. तेव्हा पत्नीला महात्माजींना शिव्या देण्यासाठी गाडीत ठेवलेले अन्न, फळे वगैरे मिळू लागली. हे बघून नवरा म्हणाला, हे सगळं का ठेवतोयस? हे सगळं मी काल खात्यात टाकलंही नाही. नवरा म्हणाला, मला रोज जाण्याची गरज नाही, मला आजच त्याला न्यायचे आहे. मग व्यापारी राजी झाला आणि दोघेही संतांच्या आश्रमात पोहोचले. व्यापाऱ्याच्या पत्नीला सर्व माल द्यायचा होता. तेव्हा संतने तिला थांबवले आणि शिष्याला म्हणाले, आज जा आणि गुरुवाणीला विचारा किती अन्न शिल्लक आहे. शिष्याने विचारले आणि सांगितले की आज रात्रीपर्यंत सर्व काही आहे, ते उद्याच्या सकाळसाठी नाही. मग संत म्हणाले, आम्ही तुमची भेट स्वीकारू शकत नाही, याची गरज नसल्यामुळे पत्नीच्या विशेष विनंतीवरून संत म्हणाले की ठाकूरजी उद्याची काळजी घेतील. होय, आज काही सामान नसतं तर मी ते ठेवलं असतं. बिझनेसमन नवरा बायकोला म्हणाला, चल आता जाऊ, तू तुझ्या प्रश्नाचे समाधान अजून विचारले नाहीस. व्यावसायिकाने सांगितले की आता त्याची गरज नाही, मी उपाय शोधला आहे. सर्व उद्याची चिंता नसते आणि मला पुढच्या 9 पिढ्यांची चिंता असते. हे तेव्हाच घडते जेव्हा देवावर श्रद्धा नसते. बोध. अनेक वेळा आपण निरर्थक आणि अंतहीन इच्छांमुळे अनावश्यक काळजी आणि ताणतणावांनी वेढून जातो. तर इच्छांचा त्याग करून आपण सहजपणे त्यांच्यापासून मुक्त होऊ शकतो हे या कथेतून अगदी सहज समजू शकते. श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.